सर्वसामान्य जनते हक्का आवाज़ माननीय खासदार साहब के साथ में जिस प्रोजेक्ट का इंस्पेक्शन हमने किया है उसको तो फलतल से ले कर बाराबकी क्योंकि ऑलरेडी सेंक्शन हो गया है प्रोजेक्ट उसको स्टार्ट करना है काम एजेंसी फाइनलाइज हो गई लैंड इक्विजन ऑलमोस्ट फाइनल है तो उसको काम को स्टार्ट करना है वो भी जल्दी हो जाएगा इसका उद्घाटन अभी करने वाले हैं माननीय प्रधानमंत्री जी जैसे ही होगा नेक्स्ट डे से काम चालू हो जाएगा तो हमने देखा जैसे ब्रिज की साइड देखी थी सारी चीज़ फाइनल हो गई है उसकी ड्राइंग फाइनल हो गई है उसका जो टेक्निकल इन्वेस्टिगेशन होता है वो सब हो गया है वो तो काम स्टार्ट होने की स्थिति में आ गया है तो एक हफ्ते तो के अंदर दो हफ्ते के अंदर काम चालू हो जाएगा उद्घाटन के बाद दूसरा जो प्रोजेक्ट है पलटन से पंडरपुर ये प्रोजेक्ट अभी इसका रिपोर्ट रेलवे बोर्ड भेज दिया गया है अभी प्रोजेक्ट सेंक्शन नहीं हुआ है ये दो हज़ार करोड़ से ऊपर इसकी कास्ट है तब ये नीति आयोग से सेंक्शन होता है दो तीन मीटिंग हो चुकी है ये भी प्रोजेक्ट जल्दी से जल्दी सेंक्शन होने की स्थिति में है इसमें ऑलरेडी हमारी कुछ इंडिया में लैंड अवेलेबल है उस लैंड पर अलाइनमेंट का काम हमारा चालू हो रहा है कुछ बोर्ड भी लगा दिए हैं आपने देखे होंगे जगह जगह के यहाँ ये रेलवे की लैंड है इस प्रोजेक्ट के लिए और इस पर काम चालू हो जाएगा जैसे ही नीति आयोग से इसका क्लियरेंस आता है उसके बाद इस प्रोजेक्ट पर भी काम चालू हो जाएगा जो ये है। इसको कितना है? दो हजार छब्बीस तक का है ये हो जाएगा क्योंकि ऑलरेडी एजेंसीज है अच्छी एजेंसीज हैं काम चालू हो जाएगा पुलिस पीट से कोई इसमें नहीं है पूरा सहयोग है स्टेट गवर्नमेंट का माननीय खासदार साहब का कुछ है लोकल इश्यूज तो हम लोग बात करते रहते हैं कोई दिक्कत नहीं।, नहीं, नहीं।, नहीं है 2026 तक कंस माडा लोकसभेचा खासदार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित होतो स्वागत करतो आज माननीय शिवो साहेब आदरणीय डेअर मॅडम में, आदरणीय चीफ इंजिनियर आहेत 50 चीफ इंजिनियर सर्व रेल्वे स्टाफ जीएम सेवन चबरोबर आलेले सर्व अधिकारी जे पलटन एस्टेटिक नगरी में आपका स्वागत करते हैं और आज हम तहे दिल से आपका शुक्रिया अदा कर रहे हैं कि ये जो नया प्रोजेक्ट है फल्टन बारामती इसको हम चालू करने जा रहे हैं इसका सारे क्लियरेंसेस होने के बाद इसके टेंडर भी आज लास्ट मंथ में अदा हो चुके हैं अवार्ड हो चुके हैं फल्टन बारामती मोटा जोर शोर में चालू हो है आणि फलटणकरांच दिल्लीला जाण्याचं स्वप्न दोन हजार सव्वीस मध्ये मिड ऑफ सव्वीस मध्ये आपण डिसेंबर सव्वीस ही अंतिम तारीख आहे पण आपण त्याच्या चाप पहिलेच आपण डिसेंबर दोन हजार सव्वीसला ला आपण निश्चितपणे फलटण ते दिल्ली साऊथमधून जाणाऱ्या गाड्यामधून आपण जाऊ दो शकतो ही आनंदाची घटना सगळ्याला मला सांगायची होती याचबरोबर फटण पंढरपूर लाईनचा सर्वे पूर्ण होत झालेला आहे रेल्वेने त्याची मालमत्ता स्वतःच पजेशन घ्यायला चालू केलेलं आहे आणि रेल्वे, रेल्वे विभागाने सर्व बोर्ड लावलेले आहेत रेल्वेच्या डीपीआर ला, रेल्वे ला आणि स्टेट गवर्नमेंटची जी मंजुरी पाहिजे होती फायनान्शियल क्लिअरन्स पाहिजे होते ते याच वर्षामध्ये झालेले आहे यापूर्वी पलटण पंढरपूर रेल्वेला येलो पिंक बुक नावाची कन्सेप्ट असतो म्हणजे आपण त्याला मेन बजेट नाही आपण ज्याला तुम्ही शॅडो कॅबिनेट कसं म्हणता शॅडो बजेट असतं म्हणजे जर हे, हे सगळं मिळालं तर आम्ही याला करू त्यामुळे पिंक बुक नावाचा एक कन्सेप्ट आज पण आहे आणि त्या पिंक बुक मध्ये कधीतरी दोन हजार सोळा पंधरामध्ये मध्ये प्रोव्हिजन झाले ते पण त्याच्यानंतर ते पिंक बुक हे दरवर्षी तयार होतं दरवर्षी मिटतं याला जर परवानगी मिळालेली नाही मिळत राज्य सरकारची परवानगी केंद्र सरकारची परवानगी नुसतं पिंक बुक मध्ये प्रोविजन झालं होतं कुठली परवानगी त्याला मिळाली नव्हती आणि आता ती फायनल परवानगी राज्य सरकारची प्राप्त झालेली केंद्र सरकारने रेल्वे मंत्र्यांनीच काम करण्याचं निश्चित झालेलं आहे बजेटमध्ये देशाच्या दे बजेटमध्ये दे त्याला वीस कोटी रुपये मागच्या वर्षी प्रोविजन झालं खऱ्या अर्थाने एक रुपयाच बजेटमध्ये प्रोविजन होतं एक दोन रुपये प्रोविजन झालं की ते बजेटमध्ये प्रोविजन होत आणि बजेटमधल्या प्रोविजन नंतर आता स्क्रीनिंग कमिटीची फायनल मीटिंग दोन या येणाऱ्या आठवड्यामध्ये आहे त्याच्यानंतर डायरेक्ट प्रपोजल हे स्क्रीनिंग कमिटी नीती आयोग करून कॅबिनेटला जाणार आहे मी ज्या पद्धतीने आता मी प्रधानमंत्रीजींशी चर्चा केली तेव्हा पंतप्रधान महोदयांनी तिच्या त्याला एक्सप्रेस रूट दिलेला आहे आणि जेणेकरून त्याचाही शुभारंभ आपल्याला मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करण्याचं प्रयत्न युद्ध पातळीवर चाललेला आहे की त्याला शेवटची परवानगी ही मंत्रिमंडळ आदरणीय पंतप्रधानांना दोन हजार कोटी पेक्षा जास्त रुपयाची त्याला मंजुरी एक, हज, एक हजार कोटीपेक्षा जास्त जर प्रोजेक्टची कॉस्ट असेल तर त्याला पंतप्रधानांची मंजुरी लागते आणि कॅबिनेटची मंजुरी लागते आणि कॅबिनेटच्या मंजुरीसाठी मार्चच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा पंढरपूरचा प्रपोजल जाईल आणि कॅबिनेटच्या मान्यतेनंतर त्याचे टेंडर्स निघतील त्याची दोन वर्षाची गाय गाईडलाईन आपण धरून साधारण दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सव्वीस सर, एंड पर्यंत पंढरपूरचा रेल्वे मार्ग अस्तित्वात येईल अशी मला अपेक्षा आहे आज आपण ज्या अपेक्षा पलटणकर किंवा माड्याच्या लोकसभेत माळशिरासच्या जनतेने पंढरपूरच्या जनतेने रेल्वे प्रती व्यक्त केल्या रेल्वे प्रशासनाने आता एवढ बऱ्याच वर्षा प्रलंबित असणार हा तेवीस वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न हा नुसता सोडवला नाही तर ऑर्डर देऊन पूर्ण केला आणि त्याच्यामुळे प्रत्यक्षात कामाला आता सुरुवात होत आहे आणि तेच पंढरपूरचा पंढर पंढरपूरचा तांत्रिक मंजुरी या वर्षीच पूर्ण झाले त्याच्या आधी त्या दोन हजार सतरा साली कुठली तांत्रिक मंजुरी फक्त पिंक बुक नावाच्या कन्सेप्ट मध्ये त्याची नोंद झाली होती या यावर्षी सगळ्या तांत्रिक मंजुरी आणि राज्य सरकारच्या बजेटमध्ये त्याला नऊशे आणि वरती कोटीचं त्याला प्रोविजन केलं केंद्र सरकारने त्याला प्रोव्हिजन केलं आता अंतिम मंजुरी फक्त एक आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना करें। सोपस्कर पार पाडायचा आहे तसं तो कॅबिनेटला जाणं हे फक्त सोपस्कर आहे केंद्र सरकारच्या पण जवळपास सर्व मंजुरी पंढरपूरला मिळालेल्या फायनल क्लिअरन्स जेव्हा प्राप्त होतो तेव्हा कॅबिनेटची मंजुरी होती म्हणजे नीती आयोगानंतर कॅबिनेटची मंजुरी हा शेवटचा पंढरपूरचा टप्पा शिल्लक राहिलेला आणि मला अपेक्षा आहे की ती कॅबिनेटची मंजुरी पण आपल्याला प्राप्त होऊन दोन हजार चोवीस मध्येच आणि मार्चच्या महिन्यामध्येच त्याचा कॅबिनेट मंजुरी प्रकल्प मार्गाला लागेल आणि चहू बाजू याला म्हणतो की पंढरपूरच्या गाड्या आपल्याला आपल्याला हैदराबाद दक्षिणेकडनं जाणारे आपल्याला दिल्लीला जाता येतील आणि इथून या मार्गे आपल्याला मुंबईला जाता येतील लोकांचा खर्च जनसामान्यांना ला लागणाऱ्या तिकिटामध्ये बचत आणि वेळेमध्ये बचत होते आता फलटण वरून जाणारी गाडी जात जाताना पूर्वी जवळपास एक तास लागायचा त्याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी आता ॲटोमॅटिक गेट आणि बरोबर ना सर आरबी भुयारी मार्गाचे कॉन्ट्रॅक्ट झालेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी काम चालू पण झालेलं आहे इलेक्ट्रिफिकेशनचं पण काम ह्या संपलंय आता फार थोड्या गोष्टी त्याच्यासाठी शिल्लक राहिलेल्या आहेत ते झाले की त्या गाडीचा वेग वाढून आपण पुण्यामध्ये दोन तासाच्या आत इथून पेट्रोलवर निघणारी रेल्वे पुण्यामध्ये जाईल या पंढरपूर बायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता जेव्हा बायपासची रचना करायचं ठरलो तेव्हा बायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता की या रेल्वे स्टेशनला त्याचा अप्रोच मिळेल आणि हा अप्रोच मिळाल्यामुळं आता रेल्वे स्टेशन हे बायपासच्या जवळ आल्यामुळं लोकांना यायला जायला सोपं आणि सुटसुटीत होणार आहे आणि एसटी टी एस टी मार्फत किंवा फलटण ते इथून बस चालू करणे आणि हे या रेल्वे यातायात म्हणजे रेल्वेची वाहतूक ही स्पीडने करणे हा अंतिम उद्दिष्ट आहे हे दोन प्रोजेक्ट हे अंतिम नाही आपण या मतदारसंघामधनं बुलेट ट्रेन ही सुचवलेली आहे आणि बुलेट ट्रेनला जे टेक्निकल पर्पज सगळे क्लिअर झाले असेल त्यांच्या डायरेक्टर साहेबांच्या वरिंग झालेली देशामधला हा दुसरा प्रकल्प मुंबई अहमदाबाद नंतरचा मुंबई हैदराबाद म्हणजे जो आपल्या मतदारसंघामधून जाणार आहे या इथून जाणार असून फलटणच्या शिंदेवाडीच्या कॉर्नर वरून तो जाणार आहे त्याच्यामधून अतिशय जलद गतीने जाणारी वेगवान रेल्वे आपल्याला पलटनच्या जनतेला माळशिरासच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला पाहायला मिळणार आहे किमान एक तासाच्या आत ती मुंबईमध्ये जाऊ शकणार एवढ्या हायस्पीड रेल्वे मला वाटतं तीनशे तीनशे किलोमीटर हा तीनशे किलोमीटर दरम्यान वेग राहते स्पीड एका तासामध्ये ते साडेतीनशे किलोमीटर जाते म्हणजे मुंबईला एका तासाच्या आत जवळपास चाळीस पंचेचाळीस मीटर मुंबईला जाऊ आहे दुसरा देशातला मार्ग जलदारसंघाकडे आपण जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचा आराखडा होता आता तो वाढून कदाचित दोन लाख कोटीवर जाईल पण भविष्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये तोही मंजूर होऊन वाडा मतदारसंघामध्ये बुलेट ट्रेनच्या ह्याच्यामुळे मतदारसंघाचा बघण्याचा दृष्टिकोन उद्योगाचा येणार ना मुंबई उद्योग उद्योगपती झालं तर त्याला तीस चालीस मिनट जरूर मिलता उद्योग फार प्रमाण में मुंबई ची ट्रेन पुने की ट्रेन जिसको अगर स्पीड मिल गया सर रेलवे स्पीड से आ गए तो लोग आने वाली यातायात बढ़ जाएगी okay. और यहाँ पे और एक इंडस्ट्री एरिया हमने डिक्लेयर किया है नाइक बॉम करके वहाँ पे लोग उद्योग के लिए आना काम के लिए आना तो यहाँ पे इंडस्ट्री एरिया डेवलपमेंट बहुत अच्छे तरीके से होगा आज एवढ्यासाठी सगळ्या पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी बोलवलं आपण सर्वजण आला आणि त्याबद्दल मी आपले आभारी आत्ताच अरविंद बाईंनी विषय सांगितलं अमृत भारत अमृत भारतचा त्यांचं ड्रॉइंग डिटेल सगळं तयार झालं रेल्वे स्टेशनचे आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास तीस कोटी रुपयाचा आराखडा ते तयार केला जसं जसं रेल्वेचा कनेक्शन्स वाढतील त्या पद्धतीने जवळपास शंभर कोटी खर्च आपल्याला मिळू शकतो पहिल्या टप्प्यातला तीस कोटी रुपयाचा आणि पंढरपूर रेल्वे मार्गाच्याच बजेटमध्ये त्याचा समावेश करून एकाच वेळेस आता रेल्वेचं वाढतंय पण खर्च्युचर जर जंक्शन करायचं म्हटलं तर जंक्शनच होणार आहे